नमस्कार, Prime News Solapur या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील जो गुळसडी रोड आहे त्या गुळसडी रोडवरती आलो आहेत. तर करमाळ्यापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती गुळसडी रोडला हे झाड पडलं आहे रोडवर. हे झाड काल पडल्याचं समजत आहे आपल्याला. काल काहीतरी सायंकाळच्या दरम्यान हे रोडवरती झाड पडलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता टू व्हीलर गाड्यांना येण्यासाठी थोडीशी जागा आहे. हे झाड पूर्णपणे रोडवरती आहे. तर काल पडलेलं झाड हे अजूनही संबंधित प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि झाड बाजूला करण्याचं काम केलेलं नाही. हे अशा गाड्यांना येण्यासाठी अडचण निर्माण होते. हे रोडवर आहे पूर्ण. तर कालपासून हे झाड आहे, तरी देखील अजून त्याला बाजूला करण्याचं काम संबंधित प्रशासनाकडून झालेलं नाही. फोर व्हीलर आलेली आहे, चारचाकी गाडी. तर चारचाकी गाडीला जाण्यासाठी पाहू शकता. आज 9 नोव्हेंबर आहे. 8 नोव्हेंबर म्हणजे काल बस आली, ST आली. आता त्या बसला येण्यासाठी काय करावं लागतं ते पाहू शकता. हे पूर्ण अडचण व्हायला लागली चारचाकी वाहनांना जाण्यासाठी रोडवरून पूर्ण अडचण होते. तर कृपया करून संबंधित प्रशासनाला विनंती आहे की हे झाड लवकरात लवकर बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात यावी. धन्यवाद.